नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात वन्यजीव अवयवांची तस्करी करणाऱ्या एका इसमाला गावभाग पोलिसांनी ताब्यात घेऊन वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याच्याकडून एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. इचलकरंजी शहराजवळील पंचगंगा नदी परिसरात वन्यजीवांच्या अवयवांची अवैध विक्री करत असलेल्या एका इसमाला गावभाग पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी संदीप सुनील हंचनाळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार मत्तिवडे, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव याला अटक करून त्याच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गावभाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी विजय माळवदे यांना गुप्त माहिती मिळाली होती की एक इसम पंचगंगा नदी रोडवरील स्मशानभूमीजवळ अवैध वन्यजीव वस्तू विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी त्या परिसरात सापळा रचला. दरम्यान रात्रीच्या सुमारास संशयित संदीप हंचनाळे हा ठिकाणी आला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याच्याकडे बिबट्यासदृश वन्यजीवांची चार नखे आढळून आली. पोलिसांनी हा मुद्देमाल जप्त केला असून त्याची अंदाजे किंमत सुमारे एक लाख साठ हजार रुपये असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. संदीप हंचनाळे हा कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील रहिवासी असून त्याचा वन्यजीव अवयव तस्करीच्या रॅकेटशी संबंध आहे का याबाबत पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. दरम्यान अटक करण्यात आलेल्या संदीपला आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अंमलदार अनिल पाटील हे करत आहेत.